हे पा, तुरीच्या शेंगा आल्या या दाणे काढायला. आत्ता चालू झाल्या तुरीच्या शेंगा, आहे की नाही? मस्त छान भाजी लागते याची, तुरीच्या दाण्याची. हे बघा, मस्त आहे की नाही? तुरीच्या शेंगा खाली टाकू बाई? नाही, पेपर गिपर नाही पाहिजे. मस्त लागते तुरीच्या दाण्याची भाजी, खूप छान. राहू दे मग, खालीच टाकतो आणि याच्यात दाणे काढतो. तुरीच्या शेंगाची आज काय केली बरं? राहू दे ना, आता झालं ना. हे इकडे ठेवतो ना, इकडे ठेवतो, राहू दे. हो बरं. तुरीच्या शेंगाची भाजी दाण्याची. लोक म्हणतात कोणी आमटी, कोणी काही. चांगल्या आहेत म्हणा शेंगा. काही काही आहेत ग खराब. चाळीस रुपये पाव, चाळीस रुपयाचे एक पाव. हे बघा दाणे. या तुरीच्या दाण्याची भाजी खायला लोक याला आमटी म्हणतात बाबा. आम्ही तर तुरीच्या दाण्याचीच भाजी म्हणतो बाई, आमटी गिमटी नाही. हे बा असे दाणे काढायचे दिसते. तुरीच्या दाण्याची भाजी. आतापर्यंत मुंगाच्या होत्या, मुंगाच्या गेल्या, आता तुरीच्या. वावरातले वायकं येतात. आता आमची माय होती, दिवाळीले जात जा बाई, वायकं, गवाराच्या शेंगा, वावरात पेरलेले वांगे, टमाटे सगळं भेटत जात.
माय गेली, सारं गेलं, काही कामाची गोष्ट नाही आहे की नाही. माय बाप गेले की सारं गेलं. आता कोणी दिवाळी नाही विचारलं, पण आता लेकरच घरी घेतात पाच पाच हजाराच्या साड्या, म्हणून मनात काही येत नाही. नाही तर किती येते मनात दिवाळीला नाही गेलं तर. पण लेकरं चांगले आहेत, लेकरं नेतात आणतात. यावर्षी मला पाच हजाराची साडी आणली मा पोरानं दिवाळी, म्हणून काही वा येत नाही मनात. पण माहेरची शंभर रुपयाची असली तरी असं वाटते भावानं नेवा. जे आहे मायबाप गेले सारच जाते, काही कामाची गोष्ट. गेले की तुरीच्या दाण्याची भाजी भातकं मी लय लाडाची होती. मायबाबा स्पेशल माझ्यासाठी अर्धा किलो एक पावभर जिलेबी, बारीक शेव, जे मला आवडायचं भातकं ते आणत जात मायबाबा. तर कोण नाही आहे, काही कामाची गोष्ट. मायबाप गेले दुनिया गेली, खोटी नाही गोष्ट. मायबापाची सर कोणीच नाही करत, पण जे मायबाप चांगले असले तेच बरं. माय मायबापानं लय कष्ट करून एक मा भाऊ प्रोफेसर केला, एक पोलीस केला, माय लेकरं शिकवले मामाईनं दोन. माय पोरगा एक मिलिटरीत गेला, रिटायरही झाला आता. काय कामाची गोष्ट. भिजू घालून ठेव, मी आलीस. काय कामाची गोष्ट नाही, जे आहे ते बरं. काय करता आहे की नाही. तुरीच्या दाण्याची भाजी खायला या. तुरीच्या दाण्याची भाजी खाता का? आवडते तुम्हाला? आम्हाला खूप आवडते बाबा. बा लोक त्याला आमटी म्हणतात, आम्ही तुरीच्या दाण्याची भाजीच म्हणतो बाबा. हे बाय दाणे काढत दिसतात का? दाणे काढताय, दाणे तुरीच्या शेंगाचे भाजी करायला. माय माय तुरीच्या शेंगाची भाजी, दाणे, बोरूचे फुलं, वावरातले वायकं, मायबाबा चांगले गोड धांडे. पहिले कुठचे ऊस आणि गीस धांडे, ऊस तर आणतच होते मायबाबा बाजारातून, पण गोड धांडे मायबाबा खूप आणत जात. असं असे सण आले की मायबापाची आठवण.
भाऊ भाव जायला काही फरक नाही पडत. ते दोनशेचा टावेल नाही की तीनशेचा नाही की भाव जाईल केवढ्याच ब्लाऊज पीस नाही, साडी नाही, काही फरक नाही.